हाय, कसे आहात? ताई, तू काय खेळते? एकदा दाखव. तिला ना सारखा mobile नको म्हणून आम्ही छोटासा गेमवाला mobile आणला आहे. कुठला? हे बघा. अरे, बुरकट का दिसतोय? असं बघा, हे दाबलं ना की ते रिंग उडतात आणि याच्यामध्ये असं टाकायचं. हे बघा. दोघींना पण आणलेत, माऊला पण आहे आणि हिला पण आहे. मग असं आणल्यापासून म्हणजे हा mobile तिने गाणी बघायला मागितलंच नाही, फक्त हेच असं हे दाबायचं, आतमध्ये पाणी आहे. कसं वाटलं तुला?
मस्त.
मस्त. मग आता अभ्यास नाही करणार? हां, फक्त हेच करायचं. अभ्यास केलास काय?
केला.
केलास? आणि माऊ आमची तिकडे आहे. तिचा mobile कुठे आहे? दाखव मला. दुसरा हा बघा, हा क्लिअर दिसतोय. आतमध्ये हा ब्लॅक आहे ना, म्हणून चमकतोय ना, त्यामुळं.
ह्याच्यात कचरा.
कचरा पण आहे याच्यात.
ग्रीनवाला कचरा.
हा, स्वस्त आहे ना म्हणून. महागातला घेतला असता ना, बोलो तुम्ही खेळाल की नाही. मला हे बघा, हे असं जातं. हे बघा, एका कांडीमध्ये गेला. कसं आहे? मस्त आहे ना? हॅलो, फोन करतेस का तू? हां, करतेस का? एका माऊ आली. माऊ, तुझा गेम कुठे आहे? दाखव खेळून. अरे वा, दोघींचं दोन. कसं आहे? मस्त आहे ना? काय झालं, नाही खेळत? तिला ना रात्री ताप आलेला, त्यामुळे आज शाळेत गेल्या नाही दोघीजणी, आहे ना? <laughs> आणि ही गेली नाही ना, तर मग आमची ताई पण नाही जात. तिला माऊशिवाय कुठेच जायला जमत नाही. पण माऊ एकटी जाते शाळेमध्ये. जर हिला ताप वगैरे काय बरं वगैरे नसलं ना, तर ती एकटी जाते. पण हिला काय झालं तरी हिला नाही जायचं, कुठेच नाही जाणार शाळेत, काय कुठेच जाणार नाही.
हा काय आहे?
कुठे? तो कॅमेरा. हो ना माऊ?
ब्लॅक, ब्लॅक. हा काय आहे?
ब्लॅकवालाच दाखवला तुला. तो कॅमेरा आहे. हां, तो कॅमेरा आहे. तुझ्या ह्याच्यात पण आहे ना? आज थोडासा कमी आहे, रात्री ताप भरलेला. चला, बाय करा, बाय.
Bye bye.
इधर आओ. अरे.
हं.